मागील काही दिवसांपासून करमाळा तालुक्यात अवैध वाळू वाहतूक सुरू होती. काही दिवसांपूर्वी सोलापूरच्या गुन्हे अन्वेषण विभागाने कुगाव, चिकलठाण, ढोकरी आदी ठिकाणी छापे मारून अवैध वाळू व्यवसाय करणाऱ्या माफियांना गजाआड केले. दरम्यान करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी निवडणुकीच्या व्यस्त कामातून बाहेर येत पुन्हा कारवाई करून वाळू माफियांना चाप बसवला आहे. करमाळा तालुक्यामध्ये ढोकरी, चिकलठाण, कुगाव, खडकी, आळझापूर, बिटरगाव, घारगाव, करंजे, आवाटी आदी भागात वाळू माफियांनी पुन्हा जोर धरला होता. अहमदनगर जिल्ह्यातील जवळा तसेच पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील वाळू माफिया अवैध वाळू काढून मलीला लाटण्याचा व्यवसाय जोरात चालू केला होता. या घटनेबाबत जातेगाव येथे अवैध वाळूची तस्करी केली जात असल्याची माहिती तहसीलदार ठोकडे यांना मिळाली होती. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी एकट्याच जाऊन जातेगाव येथे अवैध वाळू घेऊन चाललेला बिना क्रमांकाचा ट्रक चालकासह रंगेहात पकडला. तसेच ट्रकमधील 3.5 ब्रास वाळू जप्त केली. या छाप्यादरम्यान 2,87,325 रुपयाचा दंड घोडके नावाच्या चालकाला ठोठावला.